मऊ लुसलुशीत तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारी पुरणाची पोळी कशी बनवायची, पुरणाची पोळी बनवण्याची परफेक्ट पद्धत तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुरणाची पोळी बनवण्यासाठी पुरण कसं बनवायचं, पुरणाची डाळ कच्ची का राहते, पुरणाची पोळी बनवताना पोळीमध्येच का फुटते, पुरणाची पोळी बनवल्यानंतर पोळी टम्म का फुगत नाही, पुरणाची डाळ शिजवत असताना पाणी जर कमी झालं तर काय करावं, पुरण बनवताना पुरण जर पातळ झालं तर काय करावं, तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं एकाच व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न केला आहे. पुरणाची पोळी परफेक्ट बनवण्यासाठी खूप साऱ्या टिप्ससुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी शेअर केल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, मी वंदना, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. पुरण बनवण्यासाठी इथे मी दोन कप इतकी चण्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि यामध्ये पाणी टाकून अर्ध्या तासाआधी मुरू घातलेली आहे. एका कुकरमध्ये पाच कप इतकं पाणी आपण टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये धुवून घेतलेली डाळ टाकून घेऊया. ज्या प्रमाणामध्ये आपण डाळ घेतलेली आहे त्याच्या डबल प्रमाणामध्ये आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे आणि एक कप पाणी मी एक्स्ट्रा टाकलेलं आहे, कारण आपली डाळ जुनी आहे यासाठी. यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे, अगदी थोडं तेल टाकलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे आणि हा कुकर गॅसवरती ठेवून घेतलेला आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवर चार शिट्या करून घेऊया. बघू शकता चार शिट्या झालेल्या आहे आणि आपली डाळ पण छान अशी शिजलेली आहे. डाळ शिजली आहे कसं ओळखायचं बघा, हाताने मॅश करून बघायचं आणि डाळ पूर्णपणे मॅश होत असेल तर समजून जायचं आपली डाळ परफेक्ट शिजलेली आहे. डाळीमध्ये जर पाणी कमी झालं असेल तर पाणी एका साईडला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर हे पाणी या डाळीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा एक शिटी करून घ्यायची आहे. थंड पाणी टाकायचं नाही. बघा, आपण टाकलेलं पूर्ण पाणी या डाळीमध्ये मिक्स झालेलं आहे आणि डाळ अजिबातही कुकरला लागलेली नाही. अशा पद्धतीने छान अशी डाळ आपली शिजलेली आहे. जर तुम्हाला गटाची आमटी बनवायची असेल तर इथे आपण पाच कप पाणी टाकलेलं होतं, यामध्येच दोन कप पाणी शिल्लक टाकून घ्या, म्हणजेच तुम्हाला गटाची आमटी बनवण्यासाठी क्षाराचं पाणी मिळेल. डाळ छान चमच्याने मिक्स करून घेतलेली आहे आणि नंतर यामध्ये दोन कप साखर टाकून घ्यायची आहे. याऐवजी तुम्ही गूळसुद्धा टाकू शकता. गूळ टाकत असताना दोन कपच टाकायचा आहे, पण गूळ चिरून घ्यायचा आहे नाहीतर किसून घ्यायचा आहे आणि नंतरच या पुरणामध्ये तुम्हाला गूळ टाकून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. डाळ गरम असल्यामुळे साखर टाकल्यामुळे खूप लवकर विरघळते, बघू शकता.
आता आपण मॅशर घेतलेला आहे आणि मॅशरच्या मदतीने ही डाळ छान अशी मॅश करून घेऊया. साखर टाकल्यामुळे पुरणाला पाणी सुटलेलं आहे, म्हणजे साखर यामध्ये विरघळलेली आहे. आता हा कुकर आपण पुन्हा गॅसवरती ठेवून घेऊया. गॅसवरती ही डाळ ठेवून आपल्याला छान दाटसर होईपर्यंत घोटून घ्यायची आहे. डाळ गॅसवर ठेवल्यानंतर गॅसची पॉवर अतिशय कमी ठेवायची आहे, कारण ही डाळ या कुकरला लागूसुद्धा शकते. डाळ गॅसवरती ठेवून पूर्णपणे पाच मिनटं झालेली आहे आणि आपली डाळ छान अशी दाटसर झालेली आहे, पण पुरण बनवण्याच्या लायकीची अजूनपर्यंत झालेली नाही. बघू शकता ही डाळ अजूनपर्यंत पातळच आहे. पुन्हा आपण दहा मिनटं आपण डाळ अशाच पद्धतीने शिजवून घेऊया. दोन दोन मिनिटांनी आपल्याला डाळ अशा पद्धतीने घोटून घ्यायची आहे. यामुळे ही डाळ कुकरला लागत नाही आणि छान असं पुरण आपलं तयार होतं. पोळी बनवण्यासाठी पुरण पूर्णपणे तयार झालं आहे हे कसं ओळखायचं हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण ठेवलेला चमचा हा जर पडत असेल तर समजून घ्यायचं आपलं पुरण अजूनपर्यंत पोळीसाठी तयार नाही. आता आपण पुरणाच्या पोळीसाठी पीठ मळून घेऊया. इथे मी दोन कप कणिक वापरणार आहे. इथे मी गव्हाचं पीठच वापरत आहे, याऐवजी तुम्ही मैदा जरी वापरला तरी चालेल. एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या पुरणाच्या पोळीला छान असा पिवळा रंग येतो. ही हळद या कणकेमध्ये अजिबातही टाकायची नाही, यामुळे पोळ्या फार जास्त पिवळ्या दिसतात. यामुळे पाण्यामध्येच आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. हे पीठ छान असं गाळून घ्यायचं आहे. यामुळे कणिकमध्ये कोंडा जात नाही, यासाठी गाळून घेणं खूप जास्त गरजेचं असतं. जर तुम्हाला वाटत असेल की आपली पुरणाची पोळी लाटताना फाटू नये यासाठी कणिक कशी भिजवायची हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कणिक पूर्णपणे गाळून झालेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. अगदी थोडंसं मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. आता ही कणिक हळदीच्या पाण्यानेच आपण भिजवून घेऊया. इथे मी एक कप पाणी वापरलेलं आहे कणिक मळण्यासाठी. एकदाच सर्व पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून मऊ अशी कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी कणिक भिजवतो अगदी तशाच पद्धतीची कणिक इथे आपल्याला भिजवून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने एका कपातील एवढं पाणी शिल्लक होतं. कणिक भिजवल्यानंतर या कणकेला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही भिजवताना सुद्धा तेल टाकू शकता.
कणिकला तेल लावल्यानंतर सुद्धा एकदा मळून घ्यायचं आहे. यामुळे आपण लावलेले तेल हे सर्व कणिकला एकसारखं लागतं. बघू शकता अशा पद्धतीने पाच मिनटं ही कणिक मी मळून घेतलेली आहे. आता ही कणिक मुरण्यासाठी झाकून ठेवूया. यामुळे खूप छान पोळ्या तयार होतात आणि आपली एकही पोळी फुटत नाही. बघू शकता पुरण जेव्हा पूर्णपणे तयार होतं तेव्हा अशा पद्धतीने चमचा त्या पुरणामध्ये उभा राहतो. जोपर्यंत अशा पद्धतीचा चमचा तुमच्या पुरणामध्ये उभा राहत नाही तोपर्यंत पुरण पोळीसाठी तयार झालं असं समजायचं नाही. इथे मी पुरण पुरण कटोऱ्यामध्येच वाटणार आहे. पाट्याचा वापर करत नाही किंवा मिक्सरचा वापरसुद्धा करत नाही. पुरण गरम असतानाच वाटून घ्या, त्यामुळे ते लवकर वाटून तयार होतं. पुरण यंत्राच्या खाली एक छोटासा डबा ठेवलेला आहे. उंच डबा ठेवायचा आहे आणि त्यावरतीच हे पुरण यंत्र ठेवायचं आहे. पुरण यंत्रामध्ये पुरण टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने गोल गोल फिरवून आपल्याला पुरण वाटून घ्यायचं आहे. बघू शकता अशाच पद्धतीने मी हे सर्व पुरण वाटून घेत आहे. डाळ छान अशी शिजलेली असली की पुरण वाटायला अजिबातही वेळ लागत नाही, म्हणून डाळसुद्धा परफेक्ट शिजून घेणं हे आपलं पहिलं काम आहे. बघा अतिशय बारीक असं हे पुरण इथे आपण वाटून घेतलेलं आहे. पुरण थंड होऊ द्यायचं आणि नंतरच याच्या पोळ्या आपल्याला करायच्या आहेत. पुरण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि भिजवून घेतलेली कणिकसुद्धा छान अशी मुरलेली आहे. इथे आवश्यकता वाटल्यास तुम्ही पुन्हा एकदा तेल लावून मळून घेऊ शकता. पुरणाची पोळी बनवण्याच्या अगोदर कणिक आपल्याला मऊ अशी मळून घ्यायची आहे, म्हणजे पोळी छान अशी तयार होते, मध्येच फुटत नाही. कणिक आपली छान अशी मऊ आहे म्हणून मी पाणी किंवा तेल लावलेलं नाही. तुम्हाला आवश्यकता वाटल्यास इथे पाणी किंवा तेल तुम्ही लावू शकता. आता आपण पुरणाच्या पोळ्या बनवून घेऊया. कणकेच्या उंड्यामधील एवढा उंडा मी तोडून घेतलेला आहे. चपातीपेक्षा अगदी थोडा छोटा उंडा इथे घ्यायचा आहे. उंड्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढ्या पोळ्या बनवायच्या आहे तेवढे उंडे तुम्ही एकदाच तयार करून घेऊ शकता. यामुळे पोळ्या झटपट तयार होतात आणि तुमचा वेळसुद्धा वाचतो. मला इथे तीन पुरणाच्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहे, म्हणून इथे मी तीन कणकेचे गोळे तयार करून घेत आहे. आता पुरणामध्ये आपण विलायची सूट पूड आणि जायफळ पूड टाकून घेतलेली आहे आणि छान असं हातानेच मिक्स करून घ्यायचं. यामुळे ही पूड सर्व बाजूला एकसारखी लागते आणि या पुरणामध्ये छान अशी मिक्स होते. पुरणाची डाळ पचायला जड असते म्हणून यामध्ये सूट पूड आणि विलायची पूड आणि जायफळ टाकत असतात. यामुळे हे पुरण पचायला हलकं जातं. तयार केलेल्या पुरणाचे सुद्धा आपण इथे तीन गोळे बनवून घेऊया. बघा अशा पद्धतीने तुम्हाला पोळीमध्ये पुरण किती टाकायचं आहे त्यानुसार इथे तुम्ही हा गोळा बनवू शकता. हे सर्व तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. कणकेच्या गोळ्याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने वाटी याची बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने वाटी तयार झाल्यानंतर तयार पुरणाचा गोळा यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. अंगठ्याने हा गोळा आतमध्ये दाबायचा आहे आणि बोटाच्या मदतीने कणिक वरती काढून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने पुरण या कणकेच्या गोळ्यामध्ये छान असं भरून घ्यायचं आहे. नंतर हा गोळा छान असा बंद करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने. कणिक जर एक्स्ट्रा असेल तर काढून घ्या आणि अगदी थोडीशी असेल तर तिथेच दाबून घ्यायची आहे. आता हा गोळा हाताने चपटा करून घ्यायचा आहे आणि कोरडं पीठ या गोळ्याला लावून घ्यायचं आहे. हाताने गोल अशी चाकोली करून घ्यायची आहे व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने. यामुळे पुरण सर्व बाजूला एकसारखं पसरून जातं. आता आपण ही पोळी लाटून घेऊया. पोळीपाटाला खाली पीठ लावलेलं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. फार जास्त प्रेशर द्यायचं नाही, हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटायची आहे. बघू शकता आपण बनवलेली पोळी अजिबातही फुटलेली नाही आणि सर्व बाजूंनी एकसारखं पुरण पसरलेलं आहे. फार जास्त दाब देऊन जर तुम्ही ही पोळी लाटली तर ही पोळी पोळीपाटाला आणि बेलण्याला सुद्धा चिटकू शकते, म्हणूनच हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची आहे. गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि या तव्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, अतिशय कमीसुद्धा फ्लेम ठेवायची नाही. व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने इथे पुरणाची पोळी तव्यावरती टाकून घ्यायची आहे. या पोळीला भाजताना तुम्ही तूप किंवा तेलाचा वापर सुद्धा करू शकता, हे सर्व तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. पोळीला वरच्या साईडने अशा पद्धतीने बुडबुडे आले की ही पोळी आपल्याला पलटवून घ्यायची आहे. यामुळे ही पोळी एका साईडने छान अशी भाजून झालेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी ही पोळी पलटवून घेतलेली आहे. दोन्ही साईडने छान अशी ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, अतिशय लो फ्लेमवर ही पोळी भाजायची नाही. बघा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पुरणाची पोळी बनवू शकता. कणकेच्या गोळ्यामध्ये आपल्याला पुरणाचा गोळा छान असा दाबून घ्यायचा आहे आणि हाताच्या मदतीने छान असा हा गोळा आतमध्ये प्रेस करायचा आहे आणि कणकेचा गोळा वरच्या साईडने ओढून घ्यायचा आहे.
चपटं करून आपल्याला हा गोळा हाताने छान असा चाकोली करून लाटून घ्यायचा आहे. यामुळे हे पुरण पोळीमध्ये सर्व बाजूंनी एकसारखं पसरल्या जाते आणि पोळी आपली फुटत नाही. पोळी लाटत असताना हलक्या हातानेच लाटा, फार जास्त प्रेशर पोळीवरती द्यायचं नाही. दुसरीसुद्धा पोळी अशाच पद्धतीने आपण तयार केली आहे. तवा छान असा गरम झालेला आहे. पुन्हा एकदा आपण या तव्याला तेल लावलेलं आहे आणि तेल लावल्यानंतरच आपल्याला दुसरी पोळी या तव्यावरती भाजून घ्यायची आहे. पुरणाच्या मऊ लुसलुशीत तोंडामध्ये टाकताच विरघळणाऱ्या ह्या पुरणाच्या पोळ्या तुम्हाला छान वाटल्या असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पोळी पलटून घेतल्यानंतर आपण पुन्हा एकदा या पोळीला तेल लावून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान अशी आपली पोळी फुगलेली आहे. ही सुद्धा पोळी अशाच पद्धतीने मी तयार करून घेतलेली आहे. बघा, आपण बनवलेली पोळी सर्व बाजूंनी एकसारखी टम्म अशी फुगलेली आहे आणि पोळीमध्ये पुरणसुद्धा सर्व बाजूंनी एकसारखं पसरलं गेलं आहे. पोळी थोडीशी गरमच आहे. बघा किती छान अशी पुरणाची पोळी आपली तयार झाली आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होता तरी पण तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल thank you.